पहिल्या हेडिंगवर आमच्या दोघांचे फोटो टाक.
सद्गुरू बाबा हरदेवसिंहजी महाराज यांचा जन्मदिवस 23 फेब्रुवारी रोजी असतो. त्या अनुषंगानं संपूर्ण निरंकारी जगतामध्ये 25 फेब्रुवारी आजचा हा रविवारचा दिवस स्वच्छ जल आणि स्वच्छ मन हे जे स्लोगन घेऊन निरंकारी जगतामध्ये आज ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत, ज्या ठिकाणाहून पाण्याचा पुरवठा होतो त्या ठिकाणाची जी साफसफाई अभियान आहे हे निरंकारी मिशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी होत आहे. ज्याप्रमाणे आम्ही पाहतो की पाणी आहे त्या ठिकाणी प्रदूषण होतंय आणि पाण्यामुळे अनेक विकार होतात. त्याप्रमाणे आज मनुष्याच्या शरीरामध्ये किंवा मनामध्ये अनेक प्रकारचे षडविकार आहेत. या प्रदूषणासोबत त्याचप्रमाणे जे मानसिक किंवा अंदरुनी प्रदूषण आहे माणसाच्या बुद्धीमध्ये मनामध्ये लागलेलं ते प्रदूषण सुद्धा या ठिकाणी निरंकारी मिशनच्या माध्यमातून सत्संग सेवेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आज 25 फेब्रुवारी रोजी बुलढाणा ब्रँच येथे बुलढाण्याचे मुख्य महात्मा कर्मयोगी आदरणीय हनुमानजी भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आज 100 ते 150 सेवादल महापुरुष बहिणजी या ठिकाणी सेवा देत आहेत. तर आज अशा प्रकारे हा उपक्रम आम्ही सद्गुरू बाबाजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राबवत आहोत.